नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता प्रियाच्या आईवडिलांसमोर अचानकपणे मधुभाऊ उभे राहिले. त्यांनी लगेचच आता प्रियाची संपूर्ण हिस्ट्री त्यांच्यासमोर उघड करून ठेवलेली असते. त्यामुळे प्रियाही हादरते आणि त्यांचे आईवडीलही हादरतात. मधुभाऊ म्हणत असतात, मी ॲक्च्युली हे जे आश्रम चालवत होतो त्या आश्रमामध्ये तुमच्या या मुलीला मी लहानापासून अगदी मोठं केलं आहे. मी माझं कर्तव्य बजावलं, पण खरंच तुम्ही आता यावेळी तिला भेटताय हे पाहून मला खूप बरं वाटलंय. तुम्ही तिला घेऊन जा, म्हणजे माझ्यावरची जबाबदारी मी पूर्ण केली असं समजेन. त्यावर लगेचच आता प्रियाचे आईवडील म्हणत असतात, मधुभाऊ खरंच तुम्ही आईवडिलांची भूमिका एकट्याने निभावलीत हे आम्हाला खूपच बरं वाटतंय. त्यावर प्रिया म्हणत असते, मधुभाऊ काय बोलताय तुम्ही, हे माझे आईवडील नाही आहेत. माझे आईवडील खरं तर किल्लेदार आहेत, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तुम्ही त्या सायलीला किल्लेदारांच्या घरात त्याचा संपूर्ण माल मिळवण्यासाठी जे काही करताय ना ते चुकीचं आहे. त्यावर लगेचच आता मधुभाऊ म्हणत असतात, प्रिया किती खोटेपणा करशील तू, खोटेपणा करायची एक हद्द असते, ती हद्द पार करू नकोस म्हणजे झालं. त्यावर लगेचच आता तिथे आलेली सायली म्हणत असते, मधुभाऊ तुम्ही कोणाशी बोलताय? या प्रियाशी? ही प्रिया कधी तुमच्याशी चांगलं बोलली आहे का? नेहमी उद्धटपणाने वागते ती. तुम्ही मेहरबानी करा, हिच्याशी बोलणं टाळा. त्यावर लगेचच आता प्रियाचे वडील जे खरे असतात ते म्हणत असतात, प्रिया बाळा मी तुझा खरा बाबा आहे. त्यावर प्रिया म्हणत असते, ए गप्प बस थेरड्या, लांब राहा, मला तर तुझ्याशी जवळही यायचं नाहीये आणि भले माझा बाबा बनतोयस तू. त्यावर लगेचच आता प्रियाच्या त्या बाबांना वाईट वाटलेलं असतं आणि तेवढ्यात प्रियाची आई म्हणत असते, काय ग हे, काय झालंय काय तुला? इतक्या वर्षांनी आम्ही तुला भेटतोय त्याचा तुला आनंद नाहीये, तू फक्त तुझ्या आयुष्यामध्ये खुश आहेस असं चित्र निर्माण करतेस. पण बेटा लक्षात ठेव, आमच्याकडेही काही प्रॉपर्टी आहे, ती आम्ही तुझ्याच नावावर करणार आहोत. पैशाची भारी लोभी दिसतेस तू. त्यावर प्रिया म्हणत असते, तुमच्याकडे काय आहे प्रॉपर्टी? एक साधं घर आहे आणि साधी ती तुटपुंजी मशीन, त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काहीच नाही आहे. त्यावर लगेचच आता प्रियाचे वडील म्हणत असतात, अगं मी म्हातारा माणूस, जमेल तेवढं कमवण्याचा प्रयत्न केला आणि ते सगळं तुलाच देणार आहे मी, तूच माझी एकुलती एक कन्या आहेस. त्यावर प्रिया म्हणत असते, मला कन्या वगैरे म्हणू नका, मला मुळात तुमची मुलगी होण्यात काहीच स्वारस्य नाही आहे. अशातच आता मधुभाऊ म्हणत असतात, प्रिया स्वतःच्या खऱ्या आईवडिलांना असं लाथाडायचं नसं, नाहीतर पाप लागेल तुला. त्यावर प्रिया म्हणत असते, गप्प बस रे म्हाताऱ्या, तू तर माझं आयुष्य बर्बाद केलंस. खरं तर मला एक गोष्ट कळत नाहीये, का का असं वागलास तू? चांगल्या मनाने जर तू विचार केला असतास ना तर आपण खरंच एका लेवलला असतो. त्यावर मात्र आता मधुभाऊंना शेवटी सायली म्हणत असते, मधुभाऊ का तुम्ही स्वतःचा अपमान करून घेताय? अहो अशा पद्धतीने या प्रियाला नको तो मान देताय तुम्ही, लायकी आहे का हिची? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, सायली, जास्त शहाणपणा करू नको, माझ्याशी उद्धटपणाने तर अजिबात बोलू नको. त्यावर लगेचच आता प्रिया लगेचच सायलीला म्हणत असते, काय ग, काय करणार काय आहेस तू? त्यावर सायली म्हणत असते, आत्ताच्या आत्ता इथल्या इथे तुला थोबडवून काढीन मी. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, हिंमत असेल ना तर करून दाखव. आणि अशातच आता काठी घेऊन मागे लागलेल्या प्रियाच्या शेवटी सायलीने असं म्हटलेलं असतं, करून दाखव. तेवढ्यात मधुभाऊ येतात आणि समोरासमोर म्हणत असतात, मी जे काही करीन ना ते सगळं खरं आहे. आणि तेवढ्यात अर्जुन म्हणत असतो, हिंमत असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता जे काय ते करून दाखवा. आणि अर्जुनने तिथे आलेल्या आता सायलीच्या एका ओळखीच्या व्यक्तीला असं म्हटलेलं असतं, आपलं जे काही आहे ते इथल्या इथे सगळ्यांसमोर उघड करा. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, ही जी प्रिया आहे ना, ही लोखंडे टेलरचीच मुलगी आहे, कारण हिची जी काही कुंडली आहे त्याबाबत सगळं मला माहिती आहे. आणि अशातच आता प्रियाचं सत्य सगळ्यांसमोर आणलेल्या त्या व्यक्तीला प्रिया म्हणत असते, कोण रे तू आणि का असा माझ्या मागे लागला आहेस? सगळं काही तू सोडून माझ्याच मागे लागायचं ठरवलंयस का? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, तू या व्यक्तीला दाबू शकत नाही प्रिया, लक्षात ठेव, तू ज्याप्रमाणे वागलास ना ते अजिबातच चुकलेलं नाहीये, त्यामुळे तू नेहमी काम करत जा. त्यावर अर्जुनला आता सगळं काही सांगण्यात आलेलं असतं आणि अर्जुनने प्रियाला सपशेलप्रमाणे म्हटलेलं असतं, जे काही सत्य आहे ना ते सगळं समोर आलेलं आहे. अशातच आता तिथे आलेल्या किल्लेदार आणि प्रतिमाने असं म्हटलेलं असतं की प्रतिमा, आजच्या आज या प्रियाची सगळी काही गोष्ट क्लिअर कर. प्रतिमाने प्रियाच्या कानफडीत मारत असं म्हटलेलं असतं की ही जी तन्वी आहे ना, हीच लोखंडी टेलरची मुलगी आहे, त्यामुळे कुणीही या प्रियाला आता आपल्या घरी ॲक्सेप्ट करू नका. आणि अशातच आता प्रियाची चांगलीच उचलबांगडी केल्यावर प्रियाने सगळ्यांसमोर एकच म्हटलेलं असतं, मी आता जे काही म्हणेन तेच सगळ्यांनी आपलं धरायचं असतं. आणि अशातच आता प्रियाला सगळं काही खरं सांगून शेवटी प्रियाचं खोटं नाटं समोर आणल्यामुळे प्रिया तोंडघशी आपटलेली असते आणि तिला झक मारून लोखंडे टेलरबरोबर आता जावं लागतं. लोखंडे टेलरने असं म्हटलेलं असतं, प्रिया, एकच गोष्ट लक्षात ठेव, तू आता आमच्याबरोबर येतेस पण कायमस्वरूपी तू आमच्याबरोबरच राहशील. त्यावर प्रिया म्हणत असते, अजिबात नाही, मी माझ्या किल्लेदार या फॅमिलीला सोडून कुठेच जाणार नाही. त्यावर लगेचच आता प्रियाची खरी माहिती समोर आल्यामुळे तिथे आलेल्या लोकांनी प्रियाला असं म्हटलेलं असतं, तू एक नंबर नालायक व्यक्ती आहेस. फायनली आता अर्जुन आणि सायलीने प्रियाला तिची योग्य ती लायकी दाखवत तिला हद्दपार केलेलं आहे किल्लेदार यांच्या घरातून आणि थेट तिला असं जाणवू दिलं आहे की उभ्या आयुष्यात तू पुन्हा कधी किल्लेदार यांच्या घराकडे फिरकायचं नाही. स्वतःला जर शहाणी समजत असशील तर आत्ताच डोकं लढव आणि कायमस्वरूपी स्वतःच्या सत्य आईवडिलांकडे जा.
आणि उभ्या आयुष्यात कधी पुन्हा इकडे तोंड दाखवू नकोस, ही तुला शेवटची तंबी असेल. आता शेवटची तंबी म्हटल्यावर ही घाबरलेली आहे, तिला कळून चुकलेलं आहे की आपण असं काहीच करता कामा नये, म्हणून तिने आता थेट सायलीला असं म्हटलेलं आहे की सायली, मी चुकले, मला माफ कर. असं मी म्हणणार नाही आहे, कारण मी कधीच चुकत नाही आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, का बरं, का का चुकत नाही आहेस तू? तुला काय वाटतंय की तूच हुशार आहेस का? त्यावर प्रिया म्हणत असते, असं का बोलतोयस तू अर्जुन? असं बोलण्याने तुला काय वाटतं, मी खरंच वेडी आहे का? त्यावर सायलीला अर्जुन म्हणत असतो, तुम्ही का तिच्या नादी लागताय? तिच्या नादी लागून तुम्ही स्वतःच हसं करून घेताय. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तुला असं का वाटतं की मी हसं करून घेतोय? ॲक्च्युली मी जे काही हसं करून घेतोय ना, ते स्वतः प्रियाचं हसं होत आहे. त्यावर प्रिया म्हणत असते, अच्छा, असं आहे तर. शेवटी मधुभाऊंना आता हसायला आलेलं असतं. मधुभाऊ म्हणत असतात, काय चाललंय तुमचं? का वागताय तुम्ही असं? अधोक्षाप्रमाणे वागून तुम्हाला काय मिळतंय? त्यावर सायली म्हणत असते, मधुभाऊ, ह्यांचं ना नेहमी असंच चालू असतं. त्यावर प्रिया म्हणत असते, मधुभाऊ, बघितलं ना तुम्ही, शेवटी तुम्हाला सांगण्यासाठी मी जे काही बोलले ते खरं नव्हतंच. त्यावर मधुभाऊ म्हणत असतात, असं कसं असू शकतं ते? त्यावर सायलीने मधुभाऊंना म्हटलेलं असतं, तुम्ही तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, हल्ली तिचं असंच चाललेलं आहे. आणि अशातच आता शेवटी जे काही घडणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय मिळणार आहे काय माहिती नाही. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.